नमस्कार, welcome back to my channel Sneha smart kitchen. आज बघणार आहोत सांगली कोल्हापूरची प्रसिद्ध अशी tarriwali misal बघणार आहोत. अगदी त्याचा मसालासुद्धा घरीच बनवणार आहोत आणि घरच्या साहित्यामध्ये बघणार आहोत, अगदी बाहेरच्यासारखी चव देणारी बघणार आहोत. त्यासाठी मी घेतलेला आहे 1 चमचा जिरे, अर्धा चमचा मी शहाजिरे घेतलेले आहेत, 1.5 चमचा मी धने घेतलेले आहेत. तसंच यामध्ये मी खडे मसालेसुद्धा घेतलेले आहेत, ते म्हणजे दालचिनी घेतलेली आहे, 2 हिरव्या वेलची घेतलेल्या आहेत, 1 मोठी वेलची घेतलेली आहे, 4 लवंगा घेतलेल्या आहेत. तसंच मी घेतलेला आहे अर्धा चमचा मिरे, 1 चमचा मी खसखस घेतलेली आहे, 1 चमचा तीळ घेतलेला आहे, अर्धा म्हणजे 2 टेबल स्पून मी ओलं खोबरं घेतलेलं आहे. तर असा हा अर्धा वाटीमधला एक तुकडा मी सुकं खोबरं घेतलेलं आहे, एक मध्यम आकाराचा मी कांदा घेतलेला आहे, एक कढीपत्ता घेतलेला आहे, 1 इंच आल्याचे कुडके करून मी घेतलेले आहेत आणि लसूण माझा हा मोठा आहे त्यामुळे मी हे दोनच कुड्या घेतलेल्या आहेत. जर तुमचे लसूण मध्यम आकाराचे असतील तर तुम्ही 7 ते 8 पाकळ्या घ्यायच्या. ही जी मिसळ बघणार आहोत तर ती 4 ते 5 जणांसाठी अगदी सहज बनून जाते. तर पहिले आपल्याला हे कोरडे मसाले आहेत ते आपल्याला एका पॅनमध्ये तेल घालून भाजून घ्यायचे आहे. करायला ठेवलेलं आहे, त्या पॅनमध्ये घालून घेऊयात 1 चमचाभर तेल. त्या तेलामध्ये आपल्याला हे जे खडे मसाले आहेत ते पहिले भाजून घेऊयात. दालचिनीमध्ये घालूयात जिरे, यामध्ये मी मिरे पण घालून घेतलेले आहेत. तसेच आता धने, खसखस, तीळ, आता हे फक्त कच्चेपणा जाईपर्यंत आपण हे भाजून घेऊया. मसाला भाजतो तोपर्यंत आपल्याला हे कांदा आणि हे खोबरं आपण ह्या जाळ्यावरती भाजून घेऊया. अगदी खरपूस असा भाजून घ्यायचा आहे. आता या मसाल्यामध्ये हे करबिलाची पानं, आलं आणि लसूण घालू आणि आता आपल्याला हे पण भाजून घ्यायचं आहे. आता हे भाजलेलं आहे, आता आपण हे काढून घेऊया. मी ताटात एका काढून घेते. हे काढून घेतलेलं आहे आणि त्याचबरोबर आता हे खोबरं पण भाजलेलं आहे, ते पण मी काढून घेते. अजून कांदा आपला भाजलेला नाही आहे, तो अलटून पलटून आपल्याला भाजून घ्यायचा आहे. बघा, हा कांदा पण भाजलेला आहे. आता गॅस बंद करून मी कांदा पण काढून घेते. आता आपले मसाले गरम होत आहेत तोपर्यंत आपण ही मटकी घेतलेली आहे. ही बघा, मी कोंब काढलेली अशी मटकी घेतलेली आहे. आता आपल्याला ही शिजवून घ्यायची आहे. मी एका कुकरमध्ये, लहान अशा कुकरमध्ये 1-1.5 लिटर पाणी घालून ठेवलेलं आहे. त्यामध्ये घालत मीठ आणि ही मटकी घालून घेऊयात.
आता ही मटकी आपल्याला बऱ्यापैकी शिजवून घ्यायची आहे आणि पाणी आपल्याला थोडंसं जास्तच घालायचं आहे, कारण हे मटकीचं जे शिजलेलं पाणी आहे ते आपल्याला तरीसाठी लागणार आहे. त्यामुळे आपण हे पाणी जास्त घालून शिजवून घ्यायचं. तोपर्यंत आपण पोहे बनवायला घेऊयात. पोह्यांसाठी मी कढई ठेवली होती आणि कढईमध्ये मी 2 चमचे तेल घालून घेतलेले आहे. त्यामध्ये घालत शेंगदाणे. शेंगदाणे भाजल्यानंतर आपण जिरे मोहरी वगैरे घालून घेणार आहोत. शेंगदाणे भाजलेले आहेत. आता बाजूला करून यामध्ये घालूयात मोहरी आणि जिरे. जिरे, थोडासा हिंग, अगदी पाव चमचा हिंग घालायचा. मग घालायचा हा कांदा, मिरची आणि आलं आणि परतून घेऊयात गोल्डन ब्राऊन होईपर्यंत. या पोह्यांमध्ये घालणारी जी मिरची आहे ती माझी जास्त तिखट नाही आहे, मध्यमच आहे, कारण आपण जी तरी करणार आहोत ती तरीसुद्धा तिखट असते. आता हे आपल्याला गोल्डन ब्राऊन होईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. पोह्याच्या ऐवजी तुम्ही बटाट्याची भाजीसुद्धा घातली तरी चालते. काही काही ठिकाणी बटाट्याची भाजीसुद्धा घालतात. आमच्या इकडे पोहे वापरले जातात. तुम्ही बटाट्याची भाजीसुद्धा वापरली तरी चालेल. पिवळी जी असते ना बटाट्याची भाजी, पिवळ्या कलरची, ती घालतात. त्याऐवजी तुम्ही पोहेसुद्धा वापरले तरी चालेल. काही काही ठिकाणी बघायला गेलं तर तसं बटाट्याची भाजी वापरतात, पोहे वापरतात, कसंही आपल्या चॉईसनुसार. आता यामध्ये थोडंसं हळद घालून घेऊ. मगाशी जरा माझा व्हिडिओ स्किप झाला. यामध्ये मी हळद आणि पोहे घालून वरून मीठ घालून एकत्र करून घेतलेले आहेत. आता याला एक वाफ काढूयात आणि कोथिंबीर घालून घेऊयात. कोथिंबीर घातलेले आणि आता आपले हे पोहे तयार झालेले आहेत. आता वाटण बघूयात. हा जो मगाशी भाजलेला मसाला होता तो, आणि त्यामध्ये मी कांदा आणि खोबरं जे भाजून घेतलं होतं ते सुद्धा मी घातलेलं आहे. आणि यामध्येच हे ओलं खोबरं पण आपण सगळं बारीक करून घ्यायचं आहे. आता यामध्ये हे घालूयात ओलं खोबरं आणि थोडं पाणी घालूयात आणि हे वाटण वाटूयात. आणि आता आपण हे वाटण वाटून घेऊयात. हे बघा, हे वाटण वाटून तयार आहे. वाटण वाटून तयार आहे. आता आपण तरी बघूयात. त्यासाठी मी कुकरच वापरलेला आहे. जर असा मी 2 लिटरचा मोठा, सॉरी 3 लिटरचा असा मोठा आहे तो कुकर वापरलेला आहे. तुम्ही पातेलात किंवा कढईमध्ये कशातही करू शकता. आता मी मोठे 2 चमचे तेल घातलेलं आहे, त्यामध्ये घालत मोहरी, थोडेसे जास्त जिरे घालायचे, हिंग, कांदा घालायचा. कांदा घातल्यानंतर मी टोमॅटो घेतलेला आहे, हा बघा बारीक चॉप करून तो घालायचा. आणि आपल्याला हा गोल्डन होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. हे बऱ्यापैकी भाजलेला आहे, त्यामध्ये घालू चिमूटभर हळद, अगदी थोडीशी हळद घालायची. मग हा थोडासा गरम मसाला आहे तो घालायचा. मग घालत काश्मीरी लाल मिरची पावडर मी अर्धा चमचा घालते. आणि कांदा लसूण मसाला एक मोठा चमचा घालायचा. आणि आता आपल्याला परतून घ्यायचं आहे. आता याला तेल सुटेपर्यंत आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघा अगदी मी ही 5 ते 7 मिनटं अशी परतून घेतलेलं आहे, अगदी मसाल्याला तेल सुटेपर्यंत. बघा आता आपला हा मसाला रेडी आहे. आता यामध्ये घालत हे मटकी शिजलेलं पाणी सगळं घालायचं आहे. बघा पाणी घालून मी आता हे एकत्र करून घेतलेलं आहे मसाला. आता आपल्याला हे 10 ते 15 मिनिट आपल्याला हे खळखळून अशी उकळी काढून घ्यायचं आहे, जेणेकरून याला कट येईल. आता आपण हे उकळी येते तो पण आपण मटकीची उसळ बघूयात. आता मटकीसाठी मी एक कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये मी अगदी एक चमचाभरच मी हे घातलेलं तेल घातलेलं, त्याच्यामध्ये घाल पाव चमचा हिंग आणि हळद घालूयात, थोडीशीच हळद, आणि त्यामध्ये ही शिजलेली मटकी घालून घेऊयात. आता हे परतून घेऊयात. यामध्ये घालू थोडंसं मीठ, कारण मगाशी जे मीठ घातलं होतं ते पाणी आपण गाळून घेतलेलं आहे. अगदी थोडं घालायचं, किंवा तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे मीठ घालू शकता. आणि आता हे अशी परतून घेऊयात. ही आपली मटकीची उसळसुद्धा तयार आहे. बरीचशी याला खळखळून उकळी येते. बघा आता आपल्याला टेस्ट बघून याच्यामध्ये थोडं मीठ घालायचं आहे. मी थोडासा गूळ घालून घेते, अगदी किंचित गूळ घालायचा आहे. आणि चवीनुसार मीठ, अगदी थोडं घालायचं मीठ, कारण मगाशी पाण्यामध्ये थोडं मीठ घातलं होतं आपण मटकीच्या शिजताना, म्हणून थोडंसं मीठ घालायचं. बघा हळूहळू उकळी काढेल तसं याला वरती कट येतोय. आणि 5 ते 10 मिनटं अशीच उकळी काढली की याला बरा असा मस्त कट येतो. आणि 5 मिनटं ठेवूयात.
हे बघा, मस्त असा कट आलेला आहे. तुम्ही जेव्हा सर्व करणार तेव्हा वरचा वरचा कट काढून सुद्धा तुम्ही परत प्लेटिंगला घालू शकता किंवा तुम्ही असं सुद्धा सर्व करू शकता. बघा, मस्त असा कट आलेला आहे. बघा, हे बघा, हे बघा कट आपला हा मिसळचा तरी तयार आहे. सांगली कोल्हापूरची प्रसिद्ध अशी tarriwali misal plate तयार आहे. बघा, पोहे, उसळ, फरसाण, ही बघा तरी कटासहित, कांदा, लिंबू, ताक आणि ब्रेड. माझ्याकडे ब्रेड नव्हते म्हणून मी पाव घेतलेले आहेत. तुम्ही ब्रेड बरोबर सुद्धा सर्व करू शकता. बघा, तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली कमेंट करून सांगा, लाईक करा, आवडल्यास शेअर करा, तुम्ही करून पण बघा. परत भेटूया आणखीन एका नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.